तर हे बघा, हे लांब राहा बाबू. आम्ही आता असं कडा मांडतो, म्हणजे पालखीच्या दुसऱ्या दिवशी असा उपवास असतो. बघा पुऱ्या मस्त बनवल्या आमच्या, फुगल्या मस्त बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshni Veta ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेत मंडळी आता नऊ आणि बघा लवकरच उठलो आम्ही. आज आहे मंगळवार आणि आज पण आम्ही घरी जायला निघू. आज म्हणजे पारणा बोलतात, मला पण माहीत नाही. आज देवीचा उपवास म्हणजे सुट्ट काल पालखी होती. तर चला आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि ना तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करीन. आता चला नाश्त्याला काय बनवून तुम्हाला दाखवते, चला.
गणपती बाप्पा.
हे बघा आम्ही नाश्ता करतो आता. इथे बघा कांदे पोहे बनवले आम्ही आणि तेजू इथं भरते आता. हे बघा
ही एक आहे, तुम्ही खाले करणला पाहिजे का तुला संस्कार
मॅगी.
मॅगी पाहिजे, आम्ही दोघीच खाणार.
मग घे बस चल. हे कांदे
हे बघा बस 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 आमरस
आमरस करणने आणलेला आहे. सांग करणने आमरस आणलेला आहे.
हे घ्या.
आवरा नाही, मी नाही आवरा, मी तो पिवी नाही.
नाही ताईने पीत थोडासा ताईला थोडासा.
पाऊसच आहे.
बस बस. आमरस करणने आणलेला आहे इथे फ्रेश.
फ्रेश आमरस
हे बघा
आई मला जास्त झालं.
घेत नाही जे
घ्या ना, कोण संपवेल?
घे.
खूप दहा जणांचा
काय पिणार पिशील.
तर चला
असं दाखव
आहे, दहा बारा.
मंडळी या
एक फोटो.
पप्पाचं आता उठशील तर चहा पिते.
कांदे पोहे खायला. हे बघा,
हम्म, ते मला पण घ्या ना.
असं झूम कर, उलटा उलटा देव झूम कर उलटा.
त्याला दे.
हे बघा आमरस.
डबल डबल घ्या.
नाश्ता करता या चला.
संपवेल.
तर मंडळी आम्ही आता पुऱ्या लाटायला घेतल्यात उपवास सोडायला. आज उपवास सोडायचा आहे. कसला ताई? कणाचा उपवास?
त्रिकोणीचा देवीचा.
देवीचा उपवास आज सोडतात आमच्या इथं, म्हणजे पालखीच्या दुसऱ्या दिवशी. ते आम्ही कालजी बनवतो असा उपवास सोडायला आणि पुऱ्या. आणि आता लाटायला घेतल्या, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा पुऱ्या लाटायला घेतल्या आम्ही, एवढ्या लाटल्यात, आता लाटताव. इथं ताई बनवते जेवण. हे बघा, हे बघा इथे तेजू पुऱ्या लाटते आता. मी लाटून घेतल्या. बघा पुऱ्या मस्त बनवल्या आमच्या, फुगल्या मस्त बघा, टमटम फुगल्या मस्त. तर मंडळी आता बारा वाजल्यात, आम्ही आता पाया पडताव. पिठी आणि पुऱ्या बनवल्यात. हे बघा तुम्हाला दाखवते थांबा.
पिठी चालू आहे, या खायला.
तर हे बघा, हे लांब राहा बाबू. आम्ही आता असं कडा मांडतो, म्हणजे पालखीच्या दुसऱ्या दिवशी असा उपवास असतो, पारणा बोलतात त्याला. ना अशी पिठी करायला लागते, पुऱ्या करायला लागतं. काय पडते बघा.
बाबांते ना तो.
हम्म वार आहे.
त्याला काला लागतंय बघ पुण्याना.
हे बघा, असं पाया पडतो आम्ही.
जा पापड पडतो. जा परत परत मी आहे.
चल पाया पडाय सगळी. लाल देबला
जा पटापट चला. हा
चालू कर.
ए दादाला पाठव, मला पण जेवायला. बस.
इथं मनीषा ताई पाया पडते बघा. आता हे पाया पडायला लागलेत बघा. ऊन खूप पडते बापरे. काळजी राहिली.
कालची नंतर दाखवते.
हो, काळजी पण दाखवायला लागतं. हे बघा, बारा वाजत आणि ऊन खूप आहे, खूप म्हणजे खूप. छत्री पकडले बघा.
जाम ऊन आहे कडक.
हे बघा, कडक ऊन आहे.
बायांचा मान आम्ही एक करते एक विरायचे.
हा चला.
पाया पडते बघा मान.
तर पारस जेवायला बसले बघा. काजूची भाजी बनवली ताईनी. नॉनव्हेज नाही खात असतो. आणि इथं ताई बनवते चिकन बघा. हम्म हे बघा चिकन. आणि इथं आता आमचं चिकन बनते. आम्हाला ताईसाना काजूची भाजी. मिक्सर आणला नाही त्यामुळे अशीच बनवले आम्ही आमची पद्धतीने. मिक्सर असलाच तर जाम भारी झाली असती. बघा काजूची भाजी बघा, तरी ग्रेव्ही खूप छान दिसते. बघू, मी नॉनव्हेज खाणार आहे पण ताईचं व्हेज खाणार आहेत सर्व. आता इथं सर्व जेवायला बसलेत बघा. संस्कार, निकिता, तेजू इथे हे बसल्यात. करण चिकन. अडीच वाजले दुपारचे जेवायचे बघा. ऊन बघा, ऊन बघा बाहेर किती, बापरे. आता वाजल्यात अडीच. तर चला आता मी तर जेवले, आता हे जेवतात. भांडी बिंडी घासून आम्ही घरी जायला निघू तयार होऊन. चला आता जेवल्यावर गोड गोड खाणार आम्ही, गोडधोड बघा. गुलाबजाम रॉयलचे.
याप करून ठेवलाय मी.
हम्म हे बघा गुलाबजाम. काय निपलून देवत.
तो का रसगुल्ला आहे?
हे बघा, रसा बिन टाका त्यांना.
बघला निपलून देणार रसा बिटा कसं काय द्यायचा?
नाही याला पारसला द्यास.
काय सगळं
हा काय भाजी आहे? हे बघा पारस आता गुलाबजाम खाते. आता या ना गुलाबजाम लाईन. हे बघा.
जे खाली कर ना तू.
हे इथं संस्कार पण आले बघा. तुला काय गरम गरम पाहिजे होत.
रस्सा
तो बघ तुटलेला आहे बघा अर्धा.
हो बघ, कोणी अर्धा टेकलेला
अर्धा तुटलेले आहे.
जा ना.
नाव.
तर चला मंडळी, आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आम्ही निघालो आता घरी जाय घरी जायला का हो?
फार्म हाऊस.
आम्ही आता फार्म हाऊसला जायला निघालो बघा इथूनच. म्हणजे आजच चाललो संध्याकाळी, सकाळी उद्या निघू लवकरच घरी.
मोबाईल दे रे.
मुलांना उद्या सुट्टी आहे ना रामनवमीची, म्हणून आज आम्ही चाललो इथून एकविऱ्यावरून फार्म हाऊसला. आणि बघा आमची तयारी चालू आहे आता पॅकिंग. हे बघा, हे बघा, हे बघा, इथं सगळी निघालेत. हे काय नको मला. हे बघा सगळी निघाले घरी जायला. आणि कुंज बघा मागं लागले तात्याच्या, त्यांच्या बरोबर जायचं, त्याला पिछा सोडत नाही. बघा, हे बघा. तर चला आता मध्ये व्हिडिओ थांबली लोणावळ्यामध्ये तर कंटिन्यू करीन, नाहीतर डायरेक्ट फार्म हाऊसला. चला तर मंडळी आम्ही निघालो बघा, गाडी आमची सुटली आणि कुंजू आमचं रडतंय.
असेल तरी चालेल. वर्षी वर्षी मध्ये उतरले.
तर बघा मांडणे बसले मांडीवर आणि गाडी आमची पूर्ण गच्च भरली आता. हे बघा इथं पारस माग मांडण्याची मम्मी, इथं साक्षी आहे. हे बघा. चला आता निघूया. लोणावळ्यात थांबते, बाबाला चिक्की घ्यायची आमचे.
तू राहिले द्या.
तर मंडळी आम्ही आता आलो लोणावळ्यामध्ये मगनलाल चिक्कीमध्ये. बघा किती, हे बघा चिक्कीला गर्दी आहे जाम. हे बघा चिक्की सर्व मँगो बिंगोचे आहेत. आणि इथं आम्ही चिक्क्या बघतो आता. हे बघा गर्दी खूप आहे दुकानात. इथं बघा मी आहे. चला चिक्की घेऊया, मलाही चिक्की. केवढ्याला?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये. तर इथे मी घेतले चिंच आणि ही बघा मलाई चिक्की आणि एक शेंगदाण्याची. अजून बघते थांबा. घेतल्यात बघा.
जेली का?
कसं आहे ड्रायफ्रूट हो?
चारशे रुपये.
तीनशे वीस.
चालू आहे.
तर मंडळी आम्ही चिक्की घेतोय बघा चिक्की मगनलाल चिक्की मध्ये आल्यावर आता इथून जाऊ फार्म हाऊसला. हे बघा एवढ्या चिक्क्या घेतल्या.
ये भाऊ एकशे पंधरा रुपये.
बघू शकता आम्ही आता खरेदी केली चिक्की मगनलाल मध्ये. आता आम्ही चाललो, चला निघालो. इथेच यायचं आहे. हा बघा आम्ही आता निघालो जुन्या रस्त्यातून. हे बघा चला आता फार्म हाऊसला भेटूया. हे बघा मस्त कॅमल जुन्या रोड मधून आले आम्ही. हे बघा हे माकडे हे टांगल्यानी, हे माकडं टांगल्यानी. हे बघ, हे बघ कसं टांगल्यान.
वाचला ना पावसा.
हे बघा आम्ही आलो मस्त पॉइंट आहे असं फिराय. इथं आहे जाम धुका असता, जाम धुका असता. या फोन आला पप्पा.
वळण खूप हे आहे बघा, वन वे रोड आहे. हे बघा चढण बघ कशी आहे ना, वन वे आहे ना रोड. हे बघा, हे बघा उतरण आहे घाटाची. मंडळी आता आम्ही तावडे यायला पोहोचले आहोत, वडापाव खायला आहे बघा. हे बघा इथं बसल्यात भाऊस वगैरे बघा. करण ताई कुठे गेली? तर मंडळी बघा वडापाव खाते मी आता. इथे बघा सगळे बसल्यात. आता चहा पिते. तर चला मंडळी आता मी नाश्ता वगैरे केला, आता मी निघतो आमच्या फार्म हाऊसला जायला. म्हणजे पोरांना सुट्टी आहे त्यासाठी आम्ही चालले आहोत. सकाळी निघणार आम्ही दुपारी, दुपारपर्यंत सगळे. चला तर मंडळी आता वाजले सव्वा आठ आणि जस्ट आम्ही आता पोहोचले आमच्या फार्म हाऊसला. म्हणजे आत्ताच पोहोचले बघा, अजून बॅगी पण नाही काढली. हे बघा पाणी भरत लावले आता. इथं आहे कुंज आणि तिथे सर्व आतमध्ये आहेत. फ्रेश होते आणि मग नंतर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेन जेव्हा स्विमिंग पूलमध्ये उतरेल, नाहीतर काहीतरी जेवण बनवताना. चला भात आणि इथं भाऊन गेले करायचे सुकट. आला रे इथं तेजू आहे. इथं बघा माणशी ताई आले, वांग्याचं भरीत करायचं आहे. आणि इथं सर्व बसल्यात बाहेर बघा, करायचं आहे. हे बघा कांदा, ताई बसले लसूण सोलायला बघा. आता मी जेवण बनवून घेतो पटापट. वाजलेत किती, किती वाजले हो, किती वाजलं माहित नाही होते किती वाजले. मला वाटतंय मगाशी सव्वा आठ वाजलेले असेल तर नऊ वाजले असतील. चला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघा. आमचा आज नाईट आहे फक्त इथं फार्म हाऊसला. तेजू भात बन भात झाला बघा. चला हे बघा पाणी बघा आमच्या बोरिंगला किती फास्ट. काय काय स्विमिंग मस्त मस्त बघ. अजून पाणी भरायचं आहे. याव येते, थांब जरा जेवण बनवते मग येते. हा पाव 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 पाव. भाऊनी बघा आंबारा बनवला मस्त आहे बघा. हे बघा आता इथं बघा मंडळी मी घेतला अंडा बनवायला आहे बघा. हे बघा हे बघा भाऊसाने अंडा बनवले आणि इथं बनवले हा गरम आहे चिकन, परत चटके पटक चिकन. हे बघा आमलेट झाला बघा.
चला गॅस बंद.
भजी चालू आहे, भजी गरम गरम जाम भारी लागते.
भजी बघा,
टेस्ट कर मनशाला घे, टेस्ट कर.
हे बघा भजीवाली आले भजी बनवा. हे बघा बटाट्याचे भजी. टेस्ट करून बघू.
आता मी खाऊन कशी लागते.
डबल आला, डबल मला ना. मस्त भजी गरम जाम होते इथं पण आणि एक पण खूप होत होता. मस्त. चला चिकन नाही अजून झाला, चिकन वैडले पोरं पवतान पाण्याने, आम्ही तर भजी खातो. आता इथं जेवायला बसलेत सगळे बघा. हे बघा चिकन कुंजवला, ही मान्या दीदी इथं आहे तेजू. हा बघा कुंजू जेवला. मोबाईल पाहिजे. हे बघा जेवायला मस्त वांग्याचा भरीत केलंय बघा. हे बघा वांगा, थम्सअप. इथं ताई तेजू इथं आहे माणसा ताई जेवते. व्हेजवाले आहेत, मी आहे नॉनव्हेजवाली ना. मी नॉनव्हेजवाली आहे. मी चिकन आणि भावनी सुकट केले त्याशी जेवण. आता थोडा वांगा पण मग खाऊन बघेल किती म्हणजे ग्रेव्ही जाम भारी दिसते. कुत्रा काय असं करते कुत्रा द्याला. चला आता जेवते मी. तर मंडळी बघू शकता आता रात्रीचे वाजल्यात बारा आणि आम्ही आता पोहायला जाणार आहे. मी गेली नाही, आता दुसऱ्या उतरल्यात सगळ्या. बघा हे बघा हे बघा साक्षी, निकिता, तेजू उतरले, मान्य. आता मला उतरायचं आहे, आता मी उतरते पाण्यात. बारा वाजलेत रात्रीचे. एकविरेला खूप गरमी होती. थांब आली.
मीठ कोणता आहे?
थंडा पाणी.
पाणी बघा,
बारा वाजलेत रात्रीचे आणि आम्ही पोहताव. जरा थंडावा आहे.
बापरे,
कुंजा झोपलाय. चला या पोवाला.
बिचारा कुंजूला पवत होता.
अरे साफ करून साफ कर. आता मी करेन आणि रोडनी
बाय मंडळी, आजचा ब्लॉग इथंच संपवते आता. वाजले बारा. गुड नाईट. आता नेक्स्ट ब्लॉगला भेटू.
आपण साफ करून बाय.
चला